नमस्कार, आज 8 ऑक्टोंबर, आजचा दिनविशेष बघूया. कोणत्या महान व्यक्तींचा जन्म, मृत्यू व जगामध्ये कोणत्या महत्त्वाच्या घटना घडल्या या सर्व गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या दिवशी 1932, 1932मध्ये इंडियन वायुदल जे आहे, वायुदल एअरफोर्स याची स्थापना 1932मध्ये आजच्या दिवशी झाली. ठीक आहे, 8 ऑक्टोंबर 1932मध्ये. त्यानंतर 1939मध्ये जर्मनीने पोलंड या देशाचा पश्चिम भाग ताब्यामध्ये घेतला 1939मध्ये आजच्या दिवशी. ठीक आहे. त्यानंतर 1959मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर जे होते त्यांना पुणे विद्यापीठाने डिलीट नावाची पदवी आहे तर ती घरी येऊन दिली. कधी? 1959मध्ये. ठीक आहे. त्यानंतर 1962मध्ये अल्जेरिया जो देश आहे त्याचा संयुक्त राष्ट्र जी संघटना आहे त्याच्यामध्ये 1962मध्ये अल्जेरियाचा प्रवेश झाला आजच्या दिवशी. त्यानंतर 1982मध्ये पोलंड या देशामध्ये कामगारच्या ज्या सर्व संघटना होत्या त्याच्यावरती त्यांनी बंदी घातली 1982मध्ये. ठीक आहे. त्यानंतर 2001मध्ये अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते त्यांनी होमलँड सिक्युरिटी नावाची एक मंत्रालयाची स्थापना, त्यावेळी जो हल्ला झाला होता तर त्याच्या म्हणजे त्याच्या याच्यानुसार ती स्थापना केली. ठीक आहे. त्यानंतर काश्मीरमध्ये एक भूकंप झाला होता 2005मध्ये आजच्या दिवशी, त्यामध्ये बरेच लोकांचा मृत्यू झाला होता. खूप मोठा भूकंप काश्मीरमध्ये झालेला होता. त्यामध्ये सुमारे 87,500 लोक, अराउंड 90,000च्या आसपास लोक जे आहेत तर ते मृत्युमुखी पडलेले होते. ठीक आहे. त्याचप्रमाणे आज बऱ्याच लोकांचा जन्म देखील झालेला आहे. त्यामध्ये रसायनशास्त्रज्ञ एक थोर होऊन गेले, त्यांचा जन्म देखील आजच्या दिवशी झालेला आहे. त्यांचं नाव होतं हेनरी लुईस ले चेटेरियल असं त्यांचं नाव होतं आणि त्यांचा जन्म जो झाला आहे 50मध्ये, 1850मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर डेल्टा एअरलाईन तुम्हाला माहिती असेल, त्याचे सहसंस्थापक यांचा जन्म देखील आजच्या दिवशी झालेला आहे 1889 म्हणजे 89मध्ये. ठीक आहे.
जानेवारी.
त्यांचा जन्म म्हणजे शंकरराव वासुदेव किर्लोस्कर यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झाला आहे. शंकरराव वासुदेव किर्लोस्कर उद्योजक होते, त्यांचा देखील जन्म आज झालेला आहे. राजकुमार यांचा देखील जन्म, राजकुमार तुम्हाला माहिती असेल की ते पिक्चर काढायचे, ते यांचा देखील जन्म 1923मध्ये आजच्या दिवशी झालेला आहे. 1926मध्ये, 1926मध्ये. ठीक आहे. कुलभूषण यांचा देखील जन्म झालेला आहे, राजकुमार नावाने त्यांना ओळखलं जायचं. त्यानंतर 1928मध्ये नील हार्वे, ऑस्ट्रेलियाचे जे खेळाडू होते, क्रिकेट खेळायचे, त्यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे.
1935मध्ये मिल्खा सिंग, तुम्हाला माहिती असेल, तुम्ही भाग मिल्खा भाग पिक्चर पण बघितला असेल, तर मिल्खा सिंग यांचा जन्म 1935, 1935मध्ये आजच्या दिवशी झालेला आहे. त्यानंतर 1960मध्ये <clears throat> read Hastings, Netflix जे आहे ना त्यांचे संस्थापक, नेटफ्लिक्स तुमच्या परिचित आहे, सर्व चांगले चांगले पिक्चर्स त्याच्यावरती येतात, प्रीमियम पिक्चर्स येतात, त्याचं सबस्क्रिप्शन आहे आणि त्यांचा जन्म म्हणजे जे नेटफ्लिक्स ज्यांनी काढलं आहे, जे जे संस्थापक आहे, तर त्यांचा जन्म 1960मध्ये आज झालेला आहे. त्यानंतर 1993मध्ये डॉक्टर काजल तांबे पशुवैद्यक होते, त्यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. बेला थोन यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झाला आहे 1997मध्ये. ठीक आहे, त्यांचा जन्म बेला थोन यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. त्यानंतर बऱ्याच महत्त्वाच्या लोकांचे मृत्यू देखील आज झालेले आहे. त्याच्यामध्ये जपानचे सम्राट हुशिनी यांचा देखील मृत्यू आजच्या दिवशी झालेला आहे. त्यानंतर इंग्लंडचे पंतप्रधान यांचा देखील मृत्यू 1967मध्ये झालेला होता. त्यांचं नाव आहे क्लेमंट ॲटली यांचं देखील निधन आजच्या दिवशी झालेलं आहे 1967मध्ये. ठीक आहे. जयप्रकाश नारायण यांचं 1979मध्ये मृत्यू झाला आहे. 1979 जयप्रकाश नारायण यांनी स्वतंत्र सैनिक होते, त्यांनी बऱ्याच लढे वगैरे दिले आहेत आणि त्यांच्याविषयी तुम्ही वाचलेला असेल. जयप्रकाश नारायण यांचा मृत्यू 1979मध्ये झाला आहे, 79मध्ये झाला आहे. ठीक आहे. त्यानंतर 1998मध्ये कोकणच्या मदर तेरेसा म्हणून ज्या ओळखल्या जायच्या त्यांचं निधन आजच्या दिवशी झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर 2012मध्ये नवल किशोर शर्मा, गुजरातचे राज्यपाल आणि केंद्रीय मंत्री राहिलेले, यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे. अशा प्रकारे बऱ्याच लोकांचे जन्म, मृत्यू व महत्त्वाच्या घटना आजच्या दिवशी घडलेल्या आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.